येशू, काय बघायला आलाय? शिवसृष्टी.
बाबासाहेब पुरंदरे यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प साकार घेत आहे. तर यामध्ये फक्त आता दोन टप्पे ओपन झालेले आहेत, बाकी सगळ्याचं बांधकाम चालू आहे. काय काय ओपन झालंय ते तुम्हाला तुमच्या हातावरती बँड आहे, त्या बँडवरती दालनाची नावं दिलेत, त्या दालनानुसार सगळं तुम्हाला दाखवलं जाणार आहे. जो हा सरकारवाडा आहे हा एक एकरमध्ये कंप्लीट झालेला आहे, जो तुम्हाला तिकडे पाहायला मिळाला. तिकीट काढले तिथे समोरच्या बाजूला जेवढी इथे पाहायला मिळणार आहे सरकारवाड्यामध्ये. तो हा सरकारवाडा. पुढे जिथे आता आपण उभे आहोत याचं नाव आहे रंगमंडळ, इथे पाहायला मिळेल. इथे स्वराज्य, स्वधर्म, स्वभाषा असा महाराजांच्या जन्मापासून मृत्यूचा जो काही इतिहास आहे तो इतिहास आपल्याला इथे पाहायला ऐकायला मिळणार आहे. हे जे रंगमंच आहे ते फिरतं रंगमंच आहे, तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरत फिरत आपल्याला तो शो पाहायला मिळणार आहे. पुढे काय काय तयार होते त्याची छोटी माहिती देते. पुढे इथे सर्व्हिस एरिया होणार आहे, जाण्या येण्यासाठी आपण मार्ग तयार करणार आहोत. पुढे इथे नाट्यगृह असणार आहे, इथे पाहायला मिळेल. जाणता राजा लाईव्ह नाटक आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे. तसेच आपली मराठी इतर नाट्य आहेत ती नाट्यसुद्धा तिथे पाहायला मिळतील. पुढे इथे असणार आहे ती बाजारपेठ. एका बाजूला एकवीस दुकानं आणि एका बाजूला बावीस दुकानं. जशी रायगड किल्ल्यावरती महाराजांनी बाजारपेठ बांधली होती तशी भव्य बाजारपेठ इथे आपण स्थापन करणार आहोत. पुढे असणार आहे ते खांदेरी इंदेरीचं युद्ध, श्रीमंत योगी, पन्हाळगड विशाळगडची लढाई आणि कोकण कॅफे आपल्याला या दालनात पाहायला मिळेल. कोकण कॅफे तुम्हाला तिथे जहाज दिसत असेल त्या जहाजच्या तिथे कोकण कॅफे असणार आहे आणि ते तो सगळा प्रसंग आपल्याला इथे पाहायला मिळेल. आत्ता सुद्धा श्रीमंत योगी आहे, पन्हाळगड विशाळगड किल्ला आत्ता सुद्धा पाहायला मिळणार आहे, पण तो छोट्या प्रमाणात. भविष्यामध्ये पाचशे ते हजार लोक एकत्र बसून तो शो बघतील एवढ्या मोठ्या प्रमाणात या दालनामध्ये ते होणार आहे. पुढे या एकवीस एकर प्रकल्पाचं सर्वात उंचवट्यावरचं जे ठिकाण असेल ती ही माची असणार, तिथे आपल्याला पाहायला मिळेल. पुढे असणारी ती राजसभा, जशी रायगड किल्ल्यावरती महाराजांनी राजसभा बांधली होती तशीच भव्य राजसभा इथे आपण स्थापन करणार आहोत. त्याच्याच पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता वाडा कसा असेल त्या रायगड किल्ल्यावरचा अवशेषावरून या वाडा तयार करणार आहोत.
पुढे असणारे ते भवानी माता मंदिर, गंगासागर तलाव. आता सध्याला सरकारवाडा, रंगमंडळ आणि भवा भवानी माता मंदिर आणि गंगासागर तलाव हे तीन कंप्लीट झाले, बाकी सगळ्याचं काम चालू आहे. इथे आता आपण थोड्या वेळातच याची सुशी इथली सगळी माहिती घेतल्यानंतर आपण भवानी मातेचं दर्शन करायला जाणार आहोत. त्याच्याच पुढच्या बाजूला गंगासागर तलाव देखील पाहायला मिळेल. पुढे असणार आहे ते लोहगड किल्ला आणि त्याला असेल गोमुखी महाद्वार, इथे पाहायला मिळेल. लोहगड किल्ला का? कारण की महाराजांनी त्या काळातलं त्यांचं जे काही दारुगोळा साठा होतं ते लोहगड किल्ल्यावरती ठेवलं होतं. त्याचंच महत्त्व जाणून इथे लोहगड किल्ला आपण स्थापन करणार आहोत. आणि त्याच्याच पुढे त्याला असणार आहे गोमुखी महाद्वार. आता तुम्ही जेव्हा मंदिराचं दर्शन करायला जाल तेव्हा तुम्हाला तो गोमुखी महाद्वार दिसेल. म्हणजे आपण जोपर्यंत समोर जात नाही किंवा आतमध्ये जात नाही तोपर्यंत तो दरवाजा दिसत नाही. म्हणजे आपण जर लांबून पाहिलं तर काय दिसणार? संरक्षक भिंत. म्हणजे शत्रूला कळू नये की आतमध्ये जाण्यासाठी एक दरवाजा आहे. अशी वाट म्हणजे गोमुखी महादरवाजा. अशीच वाट महाराजांनी रायगड किल्ल्यावरती केली होती, सिंधुदुर्ग किल्ल्यावरती केली होती. आणि त्याचंच महत्त्व जाणून इथे गोमुखी महादरवाजा आपण केलेला आहे. जाताना तुम्हाला तो पाहायला मिळेल. पुढे असणार आहे ते पूर्ण एकवीस एकरच्या प्रकल्पाला ती जी तटबंदी असेल ती अशा प्रकारची, आणि त्याचं जे महाद्वार असणार आहे ते या बाजूला, म्हणजे एंट्री पॉईंट या बाजूला असेल. आणि सगळ्यात शेवटी असणार आहे ती देवगिरी किल्ला आणि अश्वशाळा. आता सुद्धा देवगिरी आहे आणि आता सुद्धा अश्वशाळा शिकवली जाते, पण छोट्या मुलांना शिकवली जाते. भविष्यामध्ये लहानांपासून वयस्करपर्यंत त्याचा सगळ्यांनी आनंद घेता येईल अशी अश्वशाळा इथे स्थापन होणार आहे. असा आपला एकवीस एकरचा प्रकल्प आहे. तर या दालनामध्ये अजून एक पाहण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे महाराजांची ओरिजिनल चित्र. या आशिया खंडामध्ये एकूण तेरा ओरिजिनल चित्र आहेत, त्यातली सहा चित्र या दालनामध्ये दाखवलेली आहेत. त्यातलं पहिलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, आताच्या लहान मुलांना माहीत आहे की नाही माहीत नाही, पण आपल्या सर्वांना तर होतच. माहीत आहे ना कुठं होतं? ऐकूच आलं नाही मला. इतिहासाच्या पुस्तकात. आताच्या लहान मुलांना इतिहास हे शब्द पण माहीत नसेल कदाचित. हे ओरिजिनल चित्र निकोल मनोची यांच्या संग्रहालयामध्ये नेदरलँडमध्ये. मीर मोहम्मद या चित्रकारानं वर्णात्मक काढून घेतलेलं ते चित्र. तर वर्णात्मक कसं, तर निकोल मनोची हे भारत फिरण्यासाठी आले, महाराजांचा आणि त्यांचा संबंध आला, त्यांनी महाराजांना पाहिलं आणि सगळं वर्णन डायरीमध्ये लिहिलं आणि तीच वर्णन केलेली डायरी मुघल चित्रकाराला दाखवली आणि त्याला सांगितलं चित्र काढून घे. पण शेवटी मुघलांचा चित्रकार त्यानं नकार दिला. मग निकोल मनोची यांनी त्याला पैसे दिले, म्हणजे लाच दिली आणि आपल्या महाराजांचे हे चित्र काढून घेतले. आणि आपल्या महाराजांची आपण जेवढी काही चित्र पाहतोय ती सगळी वर्णात्मक काढलेली चित्र आहेत, कारण आपल्या महाराजांना कधीच एवढा वेळ नव्हता बसून एखादं चित्र काढून घ्यावं, त्यामुळे वर्णात्मक काढलेली ती चित्र पाहायला मिळतात. हे नेदरलँडमध्ये चित्र आहे, पाठीमागं आहे ते सुद्धा नेदरलँडमध्ये चित्र पाहायला मिळेल.
त्या बाजूला इथे ॲम्स्टरडॅममध्ये चित्र पाहायला मिळतं. या बाजूची दोन आहेत ती ब्रिटिश म्युझियम लंडनमध्ये पाहायला मिळतील. आणि आपल्या भारतामध्ये आपल्या महाराजांचं एकच ओरिजिनल चित्र आहे, ते म्हणजे मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबईमध्ये ते हे चित्र आहे. तिथे ते एक फुटाचं लावले, आपण इथे मोठं करून लावलेलं आहे. असे ही सहा चित्र आहेत. तसंच या दालनामध्ये अजून एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे, ती म्हणजे महाराजांनी स्वतः उतरून केलेल्या लढाया. तर त्यातल्या काही लढाया तोंडपाठ आहेत, म्हणजे पन्हाळगड विशाळगडची लढाई म्हणा, अफजल खानाला मारणं म्हणा किंवा शाहिस्तेखानाची बोटं छाटणं. पण त्या सोडून सुद्धा महाराजांनी स्वतः उतरून नेतृत्व करून काही लढाया जिंकल्या. त्यातल्या सहा लढायांची माहिती इथे दाखवलेली आहे. जावळीची, कोल्हापूर, उंबरखिंड, मुधोळ, वणी दिंडोरी आणि केजळगड अशा सहा लढायांची माहिती इथे दाखवलेली आहे.
तुम्ही आता एका कालकुपीत बसलेले आहात. ही कालकुपी तुम्हाला एका क्षणात लक्षावधी वर्ष भूतकाळात सहज घेऊन जाऊ शकते.
वाव, आई ग, दादा अंगावरच काटा आला. तेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
आणि तरीही.
कोण आहेत त्या?
सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. माझा आवाज शेवटपर्यंत पोहोचतोय का?
हो.
तर तुम्हाला सगळ्यांना एक दहा मिनिटाचा ब्रेक आहे, पण तुम्हाला जर काय खायचं वगैरे असेल.
पोटाला फाडलं.
दीड महिना पुरंदर ताबडतोब घालून होता. राजांनी पुरंदरमधील धुमे उभारून पुरंदरच्या सह्याद्री बुरुजावर तोफांचा मारा सुरू केला. बुरुजाला खैरे जाऊ लागले.